ह्या ठिकाणी सुद्धा बरेच कन्सॉलिडेशन झालेलं आहे. एक डाऊन ट्रेंड आहे किंवा साईडवेज ट्रेंड आहे. साईडवेज ट्रेंडमध्ये या ठिकाणी इंडिसिजन डोजीस तयार झालेले आहेत आणि त्याच्यानंतर एक चांगला अपसाईडला मुवमेंट आलेली आहे. हे बघा, एक्झॅक्टली आपल्याला हवं असलेलं स्ट्रक्चर जे आहे याच्यामध्ये मिळते आपल्याला. ही टिप देण्यासाठी यूट्यूबवर किंवा कोर्स चालवणारे लोक जे आहेत ते खूप पैसे जे आहेत ते घेतात. ही डोजी जर आहे ही तर तुम्ही इझिली स्कॅन करू शकता या scanner च्या साहाय्याने, परंतु एक्झॅक्टली टॉपला असलेली डोजी जी आहे ती कशी शोधायची, तर त्याच्यासाठी हे मी जे सांगितली आता टिप ती महत्त्वाची आहे. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण swing trading करण्याची एक सर्वात सोपी स्ट्रॅटेजी बघणार आहोत. ही स्ट्रॅटेजी heikin ashi या चार्ट पॅटर्नवर आधारित आहे. एखादा नवीन ट्रेडर सुद्धा या स्ट्रॅटेजीचा वापर करून swing trading भरपूर पैसे कमवू शकतो. स्ट्रॅटेजी इतकी सोपी आहे की याच्यामध्ये एंट्री कुठे घ्यायची, एक्झिट कुठे करायची हे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समजू शकतं. त्यानंतर या स्ट्रॅटेजीनुसार आपल्याला ट्रेड घेण्यासाठी जे काही आपल्याकडे उपलब्ध असलेले सगळे स्टॉक्स आहेत, हजारो स्टॉक्स आहेत, त्याच्यापैकी कोणत्या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची, एक्झॅक्टली ते स्टॉक शोधायचे कसे, तर याच्याबद्दलचं chartingचं scanner आपण कसं तयार करायचं ते सुद्धा बघणार आहोत. आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी एक कॉमेंट केलेली होती, Heikin ashi shows no decision in daily time frame for two days. No decision याचा अर्थ बायर्स इच्छुक नाही आहेत आणि सेलर्स सुद्धा इच्छुक नाही आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचं डिसिजन बायर्स किंवा सेलर्स घेऊ शकत नाहीये. अशी कंडिशन heikin ashiच्या चार्टवर कशी शोधायची ते आपल्याला बघायचं आहे. त्यांची ही काही trading strategy असेल त्यानुसार मला जे समजलं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. सुरुवातीला आपण trading व्ह्यूच्या चार्टवर आलेलो आहोत. हा trading व्ह्यूचा चार्ट आहे.
trading व्ह्यूच्या चार्टवर हे जे अप्पर साईडला जो टूल बार दिलेला आहे त्या टूल बारमध्ये आपल्याला आपल्याला हवा असलेला चार्टचा टाईप आपण बघू शकतो. या ठिकाणी बार्स आहे, कॅन्डल्स आहेत, हॉलो कॅन्डल्स आहेत, व्हॉल्यूम कॅन्डल्स आहेत, लाईन चार्ट, एरिया चार्ट असे वेगवेगळे चार्ट पॅटर्न आहेत, रेंको चार्ट. आणि ह्या ठिकाणी जो आहे तो heikin ashi chart आहे, heikin ashi chart. तर हा लावल्यानंतर तो कसा दिसतो ते आपण बघूयात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला क्लिअर ट्रेंड जो आहे तो दिसतो. जनरली आपण ज्या वेळेला आपला नॉर्मल जॅपनीज कॅन्डल स्टिक ज्या वेळेला लावतो त्यावेळेला काही रेड दिसतात, काही ग्रीन दिसतात. स्टॉकच्या प्राईसची क्लिअर डायरेक्शन कळायला थोडा त्रास होतो किंवा अवघड होतं. heikin ashi असं त्याचं नाव आहे. खूप वेगवेगळे उच्चार केले जातात, आपण त्याला heikin ashi असं म्हणू. तर क्लिअर ट्रेंड कळण्यासाठी हे अतिशय चांगलं असं चार्ट पॅटर्न जो तो आहे. तर अशा पद्धतीने सलग ग्रीन कॅन्डल जे आहेत ते दिसतात अप ट्रेंड असेल तर, डाऊन ट्रेंड असेल तर सलग रेड कॅन्डल आपल्याला दिसतात. तर ह्या चार्ट पॅटर्नचा तुम्ही अभ्यास करू शकता trading व्ह्यूवर. आता आपण याच्यातले काही उदाहरणं बघू, आपली स्ट्रॅटेजी काय आहे ती बघूयात. ज्या वेळेला एखाद्या स्टॉकमध्ये एखादा ट्रेंड चालू असतो, आता समजा ह्या ठिकाणी हा शॉर्ट अप ट्रेंड आहे, ह्या शॉर्ट अप ट्रेंडमध्ये ह्या ठिकाणी एक इनडिसिजन कॅन्डल तयार झालेली आहे. इनडिसिजन कॅन्डल म्हणजे काय, तर तर ह्या कॅन्डलची बॉडी ही जी आहे ती एकदम छोटी आहे आणि विक ज्या आहेत त्या खूप मोठ्या आहेत. बायर्स आणि सेलर्सला एक्झॅक्टली कळत नाही आहे की नेमकं ह्या ठिकाणी बाय करायला पाहिजे की सेल करायला पाहिजे, म्हणून ह्या कॅन्डलला म्हटलं जातं इनडिसिजन कॅन्डल किंवा doji candle, long legged doji असं सुद्धा याला म्हटलं जातं. ही कॅन्डल जॅपनीज कॅन्डल स्टिकमध्ये सुद्धा बनते आणि ह्या heikin ashi कॅन्डलमध्ये सुद्धा बनते. तर ज्या वेळेला ही कॅन्डल बनते एका ट्रेंडनंतर, तर त्याच्यानंतर एक ट्रेंड रिव्हर्सल येऊ शकतो. आता ह्या ठिकाणी हा छोटा डाऊन ट्रेंड आहे, त्याच्यानंतर ही कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली वरच्या बाजूला मुवमेंट आलेली दिसते आपल्याला. त्यानंतर हा अप ट्रेंड आहे, या अप ट्रेंडमध्ये ह्या ठिकाणी बनलेली, त्याच्यानंतर डाऊन ट्रेंड आता सुरू झालेला आहे. तर असेच उदाहरणं बघूयात आपण. उदाहरणं बघितल्याने आपल्याला आपल्या trading strategy बद्दल कॉन्फिडन्स येतो. ह्या ठिकाणी बघा, ह्या उदाहरणामध्ये सुद्धा काय की ह्या अप ट्रेंड आहे, अप ट्रेंडमध्ये ही इनडिसिजन कॅन्डल बनलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये डाऊन साईडला मुवमेंट सुरू झालेली आहे. या ठिकाणी पण एक छोटासा अप ट्रेंड आहे, त्याच्यामध्ये ही इनडिसिजन कॅन्डल बनली आणि त्याच्यानंतर डाऊन ट्रेंड आलेला आहे. पुढचं बघूयात आपण उदाहरण. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा एक अप ट्रेंड आहे, अप ट्रेंडमध्ये ही एक इनडिसिजन बनलेली आहे, ही एक इनडिसिजन सारखीच आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये डाऊन ट्रेंड रिव्हर्सल सारखं तयार झालेलं आहे. इथं एक अप ट्रेंड आहे, याच्यानंतर ही इनडिसिजन आहे, त्याच्यानंतर डाऊन ट्रेंड सुरू झालेला आहे. अशा आपण प्रत्येक चार्ट ओपन करून बघितला तर प्रत्येक चार्टमध्ये ही इनडिसिजन कॅन्डल रिव्हर्सलच्या जवळ सापडतेच आपल्याला. या ठिकाणी बघा, हा अप ट्रेंड आहे, या ठिकाणी इनडिसिजन बनलेली ही आणि त्याच्यानंतर स्टॉक डाऊन ट्रेंडला आलेला आहे. या ठिकाणी सुद्धा तसंच झालेलं आहे, ही एक इनडिसिजन बनलेली आहे, ही एक इनडिसिजन बनलेली आहे, त्याच्यानंतर स्टॉक वरच्या बाजूला गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा ही एक इनडिसिजन आहे, ही आहे, ही आहे, ही एक आहे. मल्टिपल इनडिसिजन कॅन्डल सुद्धा बनू शकतात. ज्यावेळेला कन्सॉलिडेशन होतं ट्रेंड नंतर तर त्या ठिकाणी अशा मल्टिपल इनडिसिजन कॅन्डल्स बनू शकतात, त्याला आपण doji सुद्धा म्हणू शकतो. तर जरुरी नाही की लगेच प्रत्येक वेळेस ती कॅन्डल बनल्यानंतर लगेचच्या लगेच ट्रेंड चेंज व्हायला पाहिजे, असं बऱ्याचदा होऊ शकतं, परंतु काही वेळेस जे आहे ते अनेक कॅन्डलसुद्धा तशा बनू शकतात. पुढचं चार्ट बघूयात आपण.
या ठिकाणी सुद्धा एक इंडिसिजन, छोट्या डाऊन ट्रेंड नंतर इंडिसिजन बनलेली आहे, त्याच्यानंतर अप ट्रेंड आहे, अप ट्रेंडमध्ये इंडिसिजन बनली आहे, त्याच्यानंतर डाऊन ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड नंतर इंडिसिजन बनलेलं आहे तीन कॅन्डल, त्याच्यानंतर अप ट्रेंड सुरू झालेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला याचा वापर करायचा आहे इंडिसिजनचा. swing trading मध्ये जर कधी आपल्याला करायचं असेल तर एक अप ट्रेंड आहे, अप ट्रेंड नंतर एक इंडिसिजन बनली, त्याच्यानंतर आपण एक शॉर्ट साईडला स्विंग ट्रेड घेऊ शकतो. शॉर्ट ट्रेड जर तुम्हाला स्विंगमध्ये घ्यायचा असेल तर तो फ्युचरमध्ये तुम्ही सेल करू शकतात किंवा ऑप्शनमध्ये जे आहे ते पुट बाय करू शकता किंवा कॉल सेल तुम्ही करू शकता swing trading च्या दृष्टिकोनातून डाऊन साईडला. ह्या ठिकाणी सुद्धा एक इंडिसिजन बनलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक पुल बॅक आलेला आहे, त्याच्यानंतर परत डाऊन ट्रेंड कंटिन्यू झालेला आहे या इंडिसिजन नंतर. त्याच्यानंतर परत ह्या ठिकाणी एक दोन दोन तीन बनलेले आहेत, ही एक सिग्निफिकंट इंडिसिजन doji तयार झालेली आहे, त्याच्यानंतर अप ट्रेंड छोटासा आलेला आहे, त्यानंतर परत ह्या ठिकाणी बनलेला आहे, त्यानंतर डाऊन ट्रेंड आलेला आहे. असा जो स्विंग असतो त्या स्विंगच्या बरोबर ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी आपल्याला या इंडिसिजन doji candles, heikin ashi doji candles जे आहेत ते शोधायचे आहेत आणि त्या शोधल्यानंतर आपल्याला त्यानुसार रिव्हर्सलसाठी वाट बघून ट्रेड करायची आहे. तर ही आपली स्ट्रॅटेजी आहे. आणखी दोन तीन उदाहरण बघू आपण swing trading चे. या ठिकाणी बघा, हा एक छोटासा डाऊन ट्रेंड आहे, इथे इंडिसिजन बनलेले आहेत आणि त्याच्यानंतर स्टॉक अप ट्रेंडमध्ये गेलेला आहे. मोठ्या टाईम फ्रेममध्ये अप ट्रेंड आहे, त्याच्यानंतर जे काही करेक्शन्स येतात छोटे छोटे, त्या छोट्या करेक्शनच्या एंडला आपल्याला इंडिसिजन दिसू शकते, त्याच्यानंतर अप ट्रेंड जो आहे तो कंटिन्यू होताना दिसतोय. त्यानंतर ज्यावेळेला अप ट्रेंड आहे त्याला जर कधी रिव्हर्सल येणार असेल तर त्याच्या आधीसुद्धा बनू शकतात आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली जाऊ शकतो. swing trading चं आणखी एक उदाहरण बघूयात आपण. या ठिकाणी अप ट्रेंड आहे दिसतो आपल्याला, एक करेक्शन आहे छोटंसं, त्याच्यामध्ये इंडिसिजन बनली, त्यानंतर परत कंटिन्यू झालेला आहे ट्रेंड. इथं करेक्शनच्या आधीसुद्धा एक इंडिसिजन परफेक्ट doji बनलेली आहे, त्याच्यानंतर छोटासा डाऊन ट्रेंड आहे, त्याच्यानंतर परत एक इंडिसिजन आहे, अप ट्रेंड आहे, इंडिसिजन, डाऊन ट्रेंड, अशा पद्धतीचं हे कंटिन्यू पॅटर्न जो आहे तो चालूच असतो heikin ashi चार्टमध्ये. आता याच्यामध्ये काही व्हॅरिएशन आपल्याला दिसू शकतात. आपण पूर्वी डिस्कस केल्याप्रमाणेच ज्या ठिकाणी कन्सॉलिडेशन होतं, बऱ्याचदा काय होतं की अप ट्रेंड झाल्यानंतर डाऊन ट्रेंड लगेचच येईल हे कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही. बऱ्याचदा प्राईस जी आहे ती ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट होऊ शकते आणि त्याच्यानंतर प्राईस जी आहे ती रिव्हर्सल घेऊ शकते. तसंच ह्या ठिकाणी झालेले डाऊन ट्रेंड कंटिन्यू आहे, त्याच्यामध्ये इथं कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर रिव्हर्सल आलेलं आहे. ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण स्विंग ट्रेड घेऊ शकतो. ह्या ठिकाणी स्विंग ट्रेड होऊ शकतो अप साईडला, ह्या ठिकाणी डाऊन साईडला होऊ शकतो, ह्या ठिकाणी डाऊन साईडला होऊ शकतो, ह्या ठिकाणी अप साईडला होऊ शकतो, परंतु छोटंसं प्रॉफिट झालेलं आहे. इथं डाऊन साईडला होऊ शकतो, त्यानंतर ह्या ठिकाणी डाऊन साईडला होऊ शकतो, ह्या ठिकाणी अप साईडला होऊ शकतो, इथं अप साईडला होऊ शकतो, इथं अप साईडला होऊ शकतो, ह्या इथं डाऊन साईडला होऊ शकतो ट्रेड. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये trading करता येऊ शकते. ह्या ठिकाणी सुद्धा बरेच कन्सॉलिडेशन झालेलं आहे, एक डाऊन ट्रेंड आहे किंवा साईडवेज ट्रेंड आहे. साईडवेज ट्रेंडमध्ये या ठिकाणी इंडिसिजन डोजीस तयार झालेले आहेत आणि त्याच्यानंतर एक चांगला अप साईडला मुवमेंट आलेली आहे. या ठिकाणी बघा, मोठ्या टाईम फ्रेममध्ये आहे, डेली टाईम फ्रेममध्ये आहे, बरेच दिवस कन्सॉलिडेशन तयार झालेलं आहे, वारंवार तिथं इंडिसिजन heikin ashi doji ज्या तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मुवमेंट वरच्या बाजूला आलेली आहे. तर असं सुद्धा होऊ शकतं. गरजेचं नाही आहे की आपण लगेच ही कॅन्डल बनल्यानंतर लगेच बायचा ट्रेड घ्यायचा आहे, ही सुद्धा पॉसिबिलिटी असू शकते, हे आपल्या मनामध्ये असलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण प्रॉपर रिस्क रिवॉर्ड मेंटेन करून व्यवस्थित योग्य पद्धतीने आपल्या ट्रेडिंगच्या अकाउंटनुसार पोझिशन सायझिंग ठेवून आपण ट्रेड केलं पाहिजे, तर आपल्याला शंभर टक्के प्रॉफिट होऊ शकतं. तर हे अशा पद्धतीने आपल्याला trading जे आहे त्याच्यामध्ये करायचं आहे. एखादं स्टॉप लॉसचं उदाहरण बघत आपण, बरेच स्टॉप लॉस इथे हिट होऊ शकतात. कन्सॉलिडेशन फेजमध्ये भरपूर स्टॉप लॉस आपले हिट होऊ शकतात. ज्यांनी ह्या ठिकाणी बाय केला असेल ही इंडिसिजन बघून त्यांचा ह्या ठिकाणी स्टॉप लॉस जो आहे तो होऊ शकतो, किंवा ज्यांनी ह्या कं ह्या कॅन्डलला बघून इंडिसिजन बघून बाय केलं असेल ह्या कॅन्डलला, त्यांचा ह्या ठिकाणी इकडे स्टॉप लॉस होऊ शकतो swing trading मध्ये. असे स्टॉप लॉस जो आहे तो सुद्धा एक पार्ट आहे आपल्या ट्रेडिंगचा. कोणतीही strategy जी आहे ती शंभर टक्के प्रॉफिट देणारी नसते. आपली strategy पन्नास ते सत्तर टक्के जरी प्रॉफिट देणारी असली, पॉझिटिव्ह असली, तरीसुद्धा आपल्याला चांगलं त्याच्यामध्ये प्रॉफिट बनवता येऊ शकतं. मी वारंवार माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. आणि फक्त ही कॅन्डल दिसली म्हणजे आपण लगेच ट्रेड करायचं असं नाही आहे. या ठिकाणी आपल्याला काही प्रिव्हियस सपोर्ट लेवल दिसते का त्याच्यानुसार आपण ट्रेड करायला पाहिजे. त्याच्यानंतर तिथं काही price action तयार होते का ते सुद्धा बघायला पाहिजे. थोड्या छोट्या टाईम फ्रेममध्ये मल्टिपल टाईम फ्रेम ॲनालिसिस करून काही ट्रेड मिळू शकतो का ते आपण बघितलं पाहिजे. ह्या हॅकिनॅशीचाच नुसता वापर करून आपण ट्रेड करायला पाहिजे असंही नाही आहे काही. आपण आपल्या ज्या रेग्युलर जॅपनीज कॅन्डल्स आहेत तर त्यासुद्धा बघून ट्रेडिंगच्या डिसिजनला एक मदत घेऊ शकतो. price action पॅटर्न जे आहेत ते आपण बघितले पाहिजे आणि त्याच्यानुसार ट्रेड केलं पाहिजे. price action पॅटर्नवर आपण एक चांगली प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्या प्लेलिस्टनुसार तुम्ही ती प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता. वेगवेगळे पॅटर्न त्याच्यामध्ये आपण केलेले आहे, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल trading करताना खूप त्याचा चांगला फायदा होईल. आता हे सगळं झालं, आता आपल्याला याच्यातल्या एकदम महत्त्वाच्या पार्टकडे वळायचं आहे. तो पार्ट म्हणजे आपल्याला त्याचं scanner बनवून बघायचं आहे. scanner बनवताना आपल्याला दोन कंडिशन जे आहेत ते विचारात घ्याव्या लागतील. एक म्हणजे रेड कॅन्डल आणि ग्रीन कॅन्डल. ग्रीन ग्रीन कॅन्डलचा हाय इथं असणार आहे, लो इथं असणार आहे. त्याच्यानंतर याचा ओपन जो आहे तो ह्या ठिकाणी असणार आहे आणि क्लोज ह्या ठिकाणी असणार आहे, कारण की हे ग्रीन कॅन्डल तयार झाली म्हणजे या ठिकाणी ओपन झाली आणि इथून ती वरती गेलेली आहे. अशा पद्धतीने इथं क्लोज असणार आहे. तसंच ह्या रेड कॅन्डलमध्ये हा हाय असणार आहे, हा लो असणार आहे, हा ओपन असणार आहे आणि हा क्लोज असणार आहे. तर याचा वापर करून आपल्याला chartingचं scanner बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं ते आपण आता बघूयात. हे बघा, आपल्याला सर्वात पहिले काय करायचं आहे, हे chartingचं वेबसाईट आहे. बरेच लोक विचारतात की ही पेड वेबसाईट आहे का, तर तसं नाही आहे, ही फ्री वेबसाईट आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊ शकता, त्याचे वेगळे फायदे होतात. प्रीमियम सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर त्याचे रिअल टाईममध्ये तुम्हाला scanner जे आहेत ते मिळतात. डाटा जो आहे तो रिअल टाईममधला तुम्हाला मिळतो. परंतु जर swing trading करायचं असेल तर डे एंडला जर कधी तुम्हाला कॅन्डल बघून जर कधी trading करायचं असेल तर तुम्हाला पेड सबस्क्रिप्शनची, प्रीमियम सबस्क्रिप्शनची काही गरज नाही आहे. माझ्याकडे सुद्धा प्रीमियम सबस्क्रिप्शन नाही आहे. चला, तर ह्या ठिकाणी जे क्रिएट स्कॅन आहे ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपली कंडिशन लिहिण्यासाठी जागा जी ती मिळते. ह्या ठिकाणी passes all of the below filters, filter आपल्याला टाकायचे आहेत आणि इथं कॅश सेगमेंट आहे, आपण इथं फ्युचर्सचं टाकू शकतो. तुम्हाला ज्याच्यामध्ये trading करायचं आहे तुम्ही ते टाकू शकता. आता आपण सुरुवातीला ग्रीन कॅन्डल बनवूयात. ग्रीन कॅन्डलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या ठिकाणी हा जो हिरवा गोल आहे त्याच्यावर क्लिक करायचं प्लसच्या साईनवर. इथं आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात. आपल्याला सर्वात पहिले ब्रॅकेट घ्यायचं आहे. आपल्याला ब्रॅकेट घेऊन त्याच्यामध्ये काय लिहायचं आहे तर हे क्लोज मायनस ओपन म्हणजे बॉडी जी आहे ती छोटी पाहिजे आपल्याला हाय मायनस क्लोजपेक्षा, म्हणजे हे जे अंतर आहे हाय आणि क्लोजमधलं जे अंतर आहे याच्यापेक्षा हे अंतर जे आहे ते छोटं पाहिजे, अशी आपल्याला कंडिशन लिहायची. त्याच्यामुळे पहिले आपण हे क्लोज मायनस ओपनचं अंतर जे आहे ते कसं लिहायचं ते बघूयात. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, heikin ashi candle घ्यायची आहे. हे बघा या ठिकाणी ओपन, हाय, लो, क्लोज हे जे आहेत हे आपले नॉर्मल कॅन्डलचे आहेत, आपण रेग्युलरली त्याचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे heikin ashi open, high, low, close हे वापरायचं आहे. सर्वात पहिले आपल्याला काय वापरायचं आहे, heikin ashi close. आणि आपण डेली टाईम फ्रेममध्ये बनवतोय. जर तुम्हाला वन आवरच्या टाईम फ्रेममध्ये बनवायचं असेल, पंधरा मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये बनवायचं असेल, तुम्ही इथं पंधरा मिनिट सिलेक्ट करू शकता. आपण डेली टाईम फ्रेममध्ये ही स्ट्रॅटेजी swing trading साठी बनवतोय, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी क्लोज आपण घेतलेला आहे. आता मायनस heikin ashi open. आता याचा अर्थ काय झाला, क्लोज मायनस ओपन म्हणजे हे जर शंभर असेल आणि हे नव्वद असेल, हे अंतर झालं दहा रुपयाचं, म्हणजे हे दहा रुपयाचं अंतर झालं इथं क्लोज मायनस ओपन. उदाहरणार्थ सांगितलं मी तुम्हाला फक्त. आता हे अंतर जे आहे ते कसं पाहिजे तर गुणिले नंबर तीन, म्हणजे हे अंतर तीन पटींनी केलं तरीसुद्धा ते अंतर याच्यापेक्षा छोटं पाहिजे असं लिहायचं. म्हणून हे अंतर कसं पाहिजे लिहायचं आपल्याला, less than or equal to पाहिजे. कशापेक्षा, तर इथं परत आपल्याला ब्रॅकेट सिलेक्ट करायचं आहे, ब्रॅकेट, आणि ह्या ठिकाणी आता हाय मायनस क्लोज करूयात आपण. इथं heikin ashi हाय मायनस हा वरती क्लोज आहे म्हणून इथं आपण नम इथं डिफॉल्ट नंबर येतं, आपण heikin ashi close करू. हे बघा high minus close, high minus close हे अंतर जे आहे ते किती पाहिजे, तर ह्याच्या तीन पटींपेक्षा मोठं पाहिजे. तर हे आपण less than or equal to असं लिहिलं आहे, म्हणजे तीन पटींपेक्षा कमी म्हणजे लेस पाहिजे, म्हणून ते असं आपण लिहिलेलं आहे. आता सेम असंच हेच अंतर जे आहे ते आपलं कसं कसं पाहिजे, तर याच्यापेक्षा सुद्धा तीन पटींनी कमी पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं हा एक ऑप्शन आहे निळ्या याच्यामध्ये डुप्लिकेट फिल्टरचा. डुप्लिकेट फिल्टर केलं की सेम वरची कंडिशन या ठिकाणी डुप्लिकेट झाली. कॉपी करायचं असेल तर ह्या ठिकाणी कॉपी करून आपण कॉपी करू शकतो, परंतु आता आपण डुप्लिकेट केलं, आपल्याला सेमच पाहिजे म्हणून. ठीक आहे. आता हे इथं हायच्या ऐवजी आपण काय लिहू, open minus low, open minus क्लोजच्या ऐवजी लो. आलं लक्षात? तर हे ह्या कॅन्डलबद्दलचं झालं. परंतु आता ही कॅन्डल जी आहे ती आपल्याला ग्रीन पाहिजे, म्हणून सर्वात पहिले महत्त्वाचं काय लिहायचं आपल्याला याच्यामध्ये, तर heikin ashi close जो आहे तो वरती पाहिजे, ग्रेटर पाहिजे किंवा इक्वल पण असला तरी चालेल, greater than or equal to open. Close वरती असेल म्हणूनच ती हिरवी कॅन्डल तयार होईल, ओपनपेक्षा वरती असेल तर हिरवी कॅन्डल तयार होईल, म्हणून ही आपण कंडिशन महत्त्वाची याच्यामध्ये टाकली. आता हिरव्या कॅन्डलसाठीचं आपण लिहिलं. आता ह्याच्यामध्ये आपण एक सब फिल्टर ॲड करूयात. सब फिल्टर ॲड केलं करताना हे थोडंसं आपण असं ड्रॅग करून वरती नेऊ शकतो. हे जी कंडिशन आहे ती सुद्धा वरती नेऊ शकतो, ही सुद्धा कंडिशन वरती नेऊ शकतो आणि ही सुद्धा कंडिशन अशी वरती न्यायची. आपण हे एक मेन फिल्टर आहे, त्याच्यातलं हे एक सब फिल्टर आपण टाकलेलं आहे, उप फिल्टर, तर ते टाकलं आहे. हे इथं कॅशच्या ऐवजी आपण फ्युचर्स आपण करायचं आहे. ठीक आहे, आता आपल्याला पूर्ण हे सब फिल्टरच डुप्लिकेट करायचं आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, इथं डुप्लिकेट फिल्टर करायचं आहे. हे डुप्लिकेट फिल्टर केल्यानंतर आता आपल्याला रेड कंडिशन लिहायची, रेड कॅन्डलची कंडिशन लिहायची. आता हे बघा, क्लोज मायनस ओपन, या ठिकाणी क्लोज मायनस ओपन जर कधी केलं तर काय होईल, निगेटिव्हमध्ये जाईल. म्हणजे ही नव्वद वजा शंभर म्हणजे काय, मायनस दहा असं होईल. मग ती कंडिशन जी आहे ती मायनस दहा कंडिशन गुणिले तीन असं जर कधी केलं तर ते गणितच चुकून जाईल आपलं. त्याच्यामुळे इथं आपण काय करायचं, ओपन मायनस क्लोज करायचं. ओपन वरती आहे म्हणून आपण ओपन मायनस क्लोज करायचं आहे. सेम करायचं ह्या ठिकाणी पण open minus close, open minus close. ह्या ठिकाणी ओपन जो आहे तो वरती आहे, हे बघा वरती, open is greater than close, म्हणून हे या ठिकाणी आपण हे चेंज केलं. आता ह्या ठिकाणी बघा काय, हाय मायनस क्लोज, इथं आपण हाय मायनस क्लोज लिहिलं होतं, आता इथं हाय मायनस ओपन लिहावं लागेल, वरची कंडिशन लिहितो त्याच्यामुळे फक्त या ठिकाणी क्लोजच्या ऐवजी आपण ओपन करू. हाय मायनस ओपन झालं आणि ह्या ठिकाणी ओपन मायनस लो होतं तर इथं क्लोज मायनस लो करायचं आपल्याला, म्हणून इथं ओपनच्या ऐवजी क्लोज मायनस लो. हे झालं आपलं scanner तयार. हे रेड कॅन्डलचं झालं, हे सॉरी हे हे ग्रीन कॅन्डलचं झालं, हे रेड कॅन्डलचं झालं. आता ही कंडिशन किंवा ही कंडिशन व्हावी, स्कॅन करून यावी म्हणून आपण ह्या ठिकाणी एनी करू. ठीक आहे, आता हे फिल्टर जे आहेत ते आपल्याला एनेबल आणि डिसेबलसुद्धा करता येऊ शकतात. आता सुरुवातीला आपण हे पहिले हिरवं कॅन्डलचं बनवलेलं होतं तर ते बघूयात आपण. त्याच्यामुळे हे जे रेड कॅन्डलचं बनवलेलं आहे तर ते आपण डिसेबल करू. हे बघा, आता हे फिकं पडलं म्हणजे डिसेबल झालं. आता हेच आपण सेव्ह कसं करायचं, तुम्ही जर कधी लॉग इन केलेलं असेल लॉग इन केलेलं असेल तर तुम्हाला हे काय scanner जे आहे ते तुमचं सेव्ह करतात. तर सेव्हसाठी इथं ऑप्शन आहे सेव्ह स्कॅन. आपण ह्या इथं याला सेव्ह करताना याला नाव दिलं heikin ashi share market Marathi असं scanner चं नाव दिलं. डिस्क्रिप्शन तुम्ही काही लिहू शकता. इथं कॅटेगरीमध्ये तुम्ही आता ही कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे त्याच्यामुळे कॅन्डलस्टिक पॅटर्न लिहू शकता. लिहिलंच पाहिजे असं काही नाही आहे, गरजेचं नाही आहे. आणि इथं सबमिट करायचं. हे आपलं scanner जे ते तयार झालं. आपण आता ह्या ठिकाणी फक्त ग्रीन कॅन्डलचं जे आहे ते फिल्टर स स्क्रीन केलेलं आहे. त्याच्यासाठी किती स्टॉक्स आलेले आहेत बघा, सोळा स्टॉक्स जे आहेत त्याच्यामध्ये आलेले आहेत की ज्याच्यामध्ये ग्रीन कलरची heikin ashi indecision candle तयार झालेली आहे. आता हे आपण टेस्ट करू की बरोबर आलेलं आहे का. त्यासाठी आपण या ठिकाणी हे जरा मिनिमाइज करून घेतलं. इथं कोणते कोणते स्टॉक आलेले आहेत ते आपल्याला आता दिसेल. I T C Cummins India आणि ते trading viewer open करून बघूयात आपण. हे बघा, I T C, एक मिनिट, सुरुवातीला काय आलेलं आहे, ए बी कॅपिटल आलेलं आहे. ए बी कॅपिटलमध्ये ग्रीन कलरची doji तयार झालेली का ती बघूयात आपण. हे बघा, ग्रीन कलरची heikin ashi candle आहे, heikin ashi candle green कलरची झालेली आहे. आता ह्या ठिकाणावरून स्टॉक जो आहे तो खाली जाऊ शकतो किंवा कन्सॉलिडेशन होऊन वरतीसुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला प्राईस मुवमेंट कशी होते त्याच्यानुसार ट्रेड घ्यायचा.
त्यानंतर बर्जर पेंट आलेला आहे. आपली जी कंडिशन आहे बघा, ही कंडिशन एक्झॅक्टली ती कंडिशन बनलेली आहे. याच्यातलं जे अंतर आहे ते तिप्पट केलं तरी ते याच्यापेक्षा मोठं नाही आहे वरच्यापेक्षा, आणि ते तिप्पट केलं तरी याच्यापेक्षा सुद्धा मोठं नाही आहे, असं आपण लिहिलेलं आहे. तर ते बरोबर तशा पद्धतीची ग्रीन कॅन्डल आपली तयार झालेली आहे. त्यानंतर पुढचं बघूयात Berger paint. Berger paint Berger पेंटमध्ये बघा एक्झॅक्टली doji जी तयार झालेली आहे आणि बॉडी छोटी आहे, लॉंग विक्स आहेत. भेल बघूयात आपण. भेलमध्ये सुद्धा ते स्ट्रक्चर आहे. या इथं कन्सॉलिडेशन सुरू आहे. त्याच्यानंतर कोरोमंडल, कोरोमंडलमध्ये सुद्धा अपट्रेंडमध्ये doji तयार झालेली आहे, हिरव्या कलरची doji आहे. एक्साइड इंडस्ट्रीज, हे बघा एक्झॅक्टली आपल्याला हवं असलेलं स्ट्रक्चर जे आहे याच्यामध्ये मिळते आपल्याला. I T C बघूयात. I T C random आपण चूज केलं आहे बघा, डो बॉडी छोटी आहे आणि ती वीक जी आहे ती मोठी आहे. आता जर समजा काही काहींमध्ये काय होऊ शकतं की ही आता ही थोडीशी मोठी वाटते बॉडी, तर ती बॉडी आपल्याला जर कधी छोटी हवी असेल तर आपल्याला काय ॲड करता येऊ शकतं तर ते बघूयात आपण. हे जे आहे क्लोज मायनस ओपन, तर याचा वापर करूयात आपण. त्यासाठी परत एकदा ते डुप्लिकेट करू. आता हे बघा, हे नवीन गोष्ट जरा एक, हे हे जे गुण गुणाकाराचं चिन्ह आहे त्याच्यावर जर कधी आपण क्लिक केलं तर आपल्याला एक रिमूव्ह ऑल ऑन राईट हे सुद्धा मिळतं. म्हणजे शॉर्टकट आहे त्या गोष्टी. हे जर कधी आपण क्लिक केलं तर ह्याच्या आधीचं जे आहे ते सगळं राईट साईडचं उजव्या बाजूचं जेवढं काय होतं सगळी ओळ ती सगळी डिलीट झाली. आता आपल्याला याच्यामध्ये बदल करायचा आहे. क्लोज इथं मायनस आहे, या ठिकाणी आपण डिवायडेड बाय करू. Close minus close divided by open हे कसं पाहिजे तर less than or equal to less than or equal to number one point zero one असं जर कधी टाकलं तर ही बॉडी जी आहे ती एक पर्सेंटमध्येच राहील. म्हणजे हा शंभर रुपयाचा स्टॉक असेल, ही कॉ क्लोजिंग प्राईस जर शंभर असेल आणि हे ओपन जर कधी नव्याण्णव पॉईंट पाच असेल, म्हणजे फक्त पन्नास पैसे हा स्टॉक वरती गेलेला असेल, ओप बॉडीची प्राईस जी आहे ती फक्त पन्नास पैसे असेल तर ती एक टक्क्यापेक्षा कमी आहे, तर ती बरोबर ह्या असे असं जर कधी आपण लिहिलं less than number one point zero one तर ते आपल्याला करता येतं. हे असं का, तर याचं पूर्ण गणित मी एका व्हिडिओमध्ये जे आहे ते बनवून दाखवलं, सांगितलेलं आहे, एक्झॅक्टली पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. एक लाख रुपयाचं scanner असं त्याच्यामध्ये मी ते व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. हे मी का केलं, डिवायडेड बाय ओपन, ते सगळं गणिताचा प्रकार गणित आहे ते, तर ते गणित कसं करतात ते मी दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही ते बघू शकता. तर हे झालेलं आहे. तर आपल्याला पूर्वी किती स्टॉक आलेले होते, सोळा स्टॉक आलेले होते. आता जर कधी आपण हे फिल्टर टाकल्यानंतर बघितलं तर किती स्टॉक्स येत आहेत ते बघूयात आपण. कदाचित तेवढेच राहू शकतात किंवा कमीसुद्धा होऊ शकतात. सबमिट, सोळाच आहेत, तेवढेच राहिलेले आहेत, म्हणजे एक टक्क्यापेक्षाच कमी होत्या सगळ्या ज्या कॅन्डल्स होत्या त्या, त्याच्यामुळे तसं झालेलं आहे. आता हीच कंडिशन जी ती आपल्याला डुप्लिकेट करायची आहे किंवा कॉपी करायची. आता कॉपी करून दाखवतो मी. इथं कॉपी केलं आणि ते ह्या इथं मी पेस्ट करतोय. पेस्टसाठी हा जांभळ्या कलरचा जो ऑप्शन आहे तिथं paste copied filters or groups करायचं, हे पेस्ट झालं. आता इथं क्लोज डिवायडेड बाय ओपन आहे, इथं आपल्याला ओपन डिवायडेड बाय क्लोज करावं लागणार आहे, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी ओपन डिवायडेड बाय Close is less than or equal to number one zero one point zero one असं जर कधी टाकलं तर रेड कॅन्डल एक टक्केपेक्षा छोटी बॉडी असलेला रेड कॅन्डल आपल्याला दिसतील. म्हणजे जर आपली पॉसिबिलिटी जी आहे ती वाढते, म्हणजे जास्त बॉडी छोटी असेल तर. आता बघा, हे ग्रीन कॅन्डल इंडिसिजन सोळा बनलेले आहेत. आता आपण हे जर कधी scanner एनेबल केलं आणि मग स्कॅन केलं तर काय बदल होतो ते बघूयात आपण. एकूण पंचवीस स्टॉक आलेले आहेत, म्हणजे पूर्वी सोळा होतेच, आता सोळा प्लस हे न आठ ते नऊ जे आहेत ते नवीन आलेले आहेत परत. ठीक आहे, आता याच्यामध्ये जे नवीन आलेले आहेत तर ते बघूयात आपण, कोणते कोणते नवीन आलेले आहेत ते आपल्याला असं कळणार नाही, एकत्र होऊन जातं ते, परत मिक्स होऊन जातं. आता हे आपण वरचं जे आहे ते हिरवं जे आहे ते डिसेबल करून ठेवू ग्रीन कॅन्डल, आणि फक्त हेच ठेवू आणि रन स्कॅन करू. हे बघा, याच्यामध्ये नऊ स्टॉक्स आलेले आहेत फक्त. आता त्याचंसुद्धा बघूयात आपण, रेड कलरची कॅन्डल याच्यामध्ये बनलेली आहे का इंडिसिजन. पहिला जो स्टॉक आहे तो आहे A B F R L, red कलरची इंडिसिजन कॅन्डल बनली आहे. चंबल फर्टिलायझर, हे बघा चंबलमध्ये रेड कलरची इंडिसिजन बनलेली. कॉलपाल, हे बघा एक्झॅक्टली बनलेली आहे, अपट्रेंडमध्ये बनलेली आहे, सिग्निफिकंट वाटते. याच्यानंतर स्टॉकमध्ये डाऊन साईडला मुवमेंट येऊ शकते, सेलिंग साईडला आपला स्विंग ट्रेड बनवू शकतो. ह्या व्हिडिओचा उद्देश हा नाही आहे की तुम्ही लगेच उद्या जाऊन या स्टॉक्समध्ये बाय करावं किंवा सेल करावं, हा फक्त एक आपण अभ्यासासाठी बघतोय. G M R infra red candle बनली का बघा, एक्झॅक्टली doji बनलेली आहे. सलग दोन doji जे आहेत त्या बनलेल्या आहेत. जर सलग दोन doji पाहिजे असतील तर वन डे ॲगो असं लिहायचं कंडिशनमध्ये, म्हणजे तुम्हाला चार वेळेस लिहावं लागेल. वन डे ॲगोचं पण लिहावं लागेल सेम, आणि डेलीचं पण लिहावं लागेल, जसं ते आपल्या सबस्क्रायबरनी विचारलेलं होतं त्या पद्धतीने. गुजरात गॅस, हे बघा गुजरात गॅसमध्ये सुद्धा एक्झॅक्टली doji तयार झालेली आहे. इप्का लॅब, इप्का लॅबमध्ये एक्झॅक्टली रेड कलरची doji तयार झालेली आहे. ल्युपिन, ल्युपिनमध्ये सुद्धा एक्झॅक्टली तशाच पद्धतीची doji तयार झालेली आहे. तर हे असं आपण किती पण बघू शकतो. हे नऊ आलेले आहेत आणि ते ग्रीन कलरचे सोळा होते, असे एकूण सोळा आणि नऊ असे मिळून ते पंचवीस स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने बाईंग सेलिंगचे डिसिजन तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये price action महत्त्वाचं आहे, कॅन्डलस्टिक पॅटर्न तर महत्त्वाचाच आहे, सपोर्ट लेवल रेजिस्टन्स लेवल महत्त्वाचे आहेत, काही पॅटर्न बनलेला आहे का ट्रायंगल पॅटर्न, त्याच्यानुसार आपण ट्रेड करू शकता. आता ह्या ठिकाणी अजून खाली एक बॅक टेस्ट हिस्ट्री नावाचा एक प्रकार असतो scanner च्या खाली, म्हणजे मागच्या नऊ महिन्यांमध्ये तुम्हाला हे अशा पद्धतीचे आज जसे आपण पंचवीस बघितले तर तशा पद्धतीने किती कोणत्या दिवशी कोणते कोणते आलेले ते बघू शकता तुम्ही बॅक टेस्टिंग करण्यासाठी. आता समजा हे उदाहरण आहे अठरा मार्चचं, अठरा मार्चला कोणते कोणते स्टॉक आलेले आहेत हे तुम्ही इथं बघू शकता, आलेलेच असणार आहेत. तर ते जर कधी दाखवत गेलो तर आता खूप वेळ होईल. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी तुम्ही बॅक टेस्टिंग करू शकता. chartink या वेबसाईटवर वेगवेगळे scanner आपण बनवून बघितलेले आहेत. तुम्ही एकदा त्या chartingची प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे ती प्लेलिस्ट एकदा बघा, त्याच्यामध्ये असलेल्या स्ट्रॅटेजीज बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही ते बनवण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही स्वतः बनवण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत तुम्हाला हे चांगलं येणार नाही.
वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीचा अभ्यास करा आणि त्याच्यातली तुमच्यासाठी कोणती योग्य स्ट्रॅटेजी आहे तर ती निवडा. त्याच्यानुसार तुमचे काही त्याच्यामध्ये इंडिकेटर्स अजून ॲड करायचे का तर ते तुम्ही ॲड करू शकता. आता इथं सुद्धा तुम्हाला जर कधी ही इंडिसिजन कॅन्डल एकदम वरच्या बाजूला टॉपला जर कधी बनलेली असेल असं पाहिजे असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी काय लिहू शकता की टॉपला असेल म्हणजे आर एस आय जो आहे तो सिक्स्टी सेवन्टीच्या वरती असेल, म्हणजे ओव्हरबॉट कंडिशनमध्ये असेल, म्हणून इथं तुम्ही daily R S I is greater than number seventy अशी कंडिशन एक टाकू शकता, सेवन्टी टाकू शकता, फिफ सेवन्टी फाईव्ह टाकू शकता, एटी टाकू शकता. म्हणजे तुम्हाला सगळे टॉप लेवलला असलेल्याच doji ज्या आहेत त्या मिळतील, मध्ये बनलेल्या doji ज्या आहेत त्या मिळणार नाही किंवा साईडवेज ट्रेंडमध्ये असलेल्या doji ज्या आहेत त्या मिळणार नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मी सांगतोय. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला बाईंगसाठी ट्रेड पाहिजे असेल तर डाऊन ट्रेंडच्या शेवटी तुम्हाला हा ट्रेड पाहिजे असेल तर तुम्ही R S I is less than number twenty किंवा ट्वेंटी फाईव्ह असं जर कधी टाकलं तर बरोबर सगळं आर एस आय खाली केव्हा असेल, जेव्हा तो डाऊन ट्रेंडमध्ये असेल मोठ्या, त्यावेळेला तो खाली असेल, तर अशी तुम्हाला doji जी आहे ती मिळू शकते. तर ही एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला दिलेली आहे. ही टिप देण्यासाठी यूट्यूबवर किंवा कोर्स चालवणारे लोक जे आहेत ते खूप पैसे जे आहेत ते घेतात. ही doji जर आहे ही तर तुम्ही इझिली स्कॅन करू शकता या scanner च्या साहाय्याने, परंतु एक्झॅक्टली टॉपला असलेली doji जी आहे ती कशी शोधायची तर त्याच्यासाठी हे मी जे सांगितली आता टिप ती महत्त्वाची आहे. तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील, व्हिडिओ बनवण्यासाठी हे सगळं शिकण्यासाठी खूप वेळ लागलेला आहे आम्हालासुद्धा, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कष्ट पडतात. तर आमची एकच अपेक्षा आहे की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ जो आहे तो आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, आपल्या मित्र नातेवाईकांपर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा ह्या ज्या शिक्षणाचा जो आहे तो लाभ होईल याच्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा व्हिडिओला, कॉमेंट करा तुम्हाला काही कंडिशन्स तुमच्या स्कॅन करून हव्या असतील तर आपण त्याच्यावर वेळ भेटला तर नक्कीच व्हिडिओ बनवू. आणखी इतर कोणते व्हिडिओ पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही कॉमेंट करा. एक साधारणतः या व्हिडिओला आपण पाच हजार लाईकचं टार्गेट ठेवूयात, तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, हीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. या scanner ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असणार आहे, तुम्ही तिथं जाऊन क्लिक करू शकता, तुम्ही सेव्ह करू शकता scanner. scanner जर तुम्हाला सेव्ह करायचा असेल तर तुम्ही इथं सेव्ह करू शकता, तुम्हाला scanner तुमच्या अकाउंटमध्ये दिसू शकतं. scanner सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला ते scanner बघायचं असेल तर ह्या ठिकाणी जे स्कॅनचं ऑप्शन आहे ह्या ठिकाणी तुम्हाला ते दिसू शकतं. हे बघा, heikin ashi share market Marathi one, ह्या ठिकाणी तुम्ही ते scanner जे ते शोधू शकता किंवा दिसतं तुम्हाला या ठिकाणी. त्याच्यात तुम्हाला मित्रांना शेअर करायचं असेल तर इथं शेअर करू शकता, एडिट करायचं असेल काही तर एडिट करू शकता, डिलीट करायचं असेल डिलीट करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या कंडिशन स्कॅन करून बघा, वेगवेगळे scanner जे ते नवीन क्रिएट करून बघा आणि शेअर मार्केटचा अभ्यास चांगला करा. शेअर मार्केटच्या अभ्यासामध्ये सुद्धा खूप मजा आहे, त्याचा अनुभव घ्या. खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट्स आहेत मार्केटमध्ये, technical analysis मध्ये, त्याचा अभ्यास करा. वेगवेगळे स्कॅनर्स बनवा, वेगवेगळ्या साईट आहेत त्यांचा अभ्यास करा आणि आपलं trading जे ते जास्तीत जास्त सुधारवण्याचा प्रयत्न करा. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.